नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. G M C Mumbai भरती दोन हजार पंचवीसची जी काही परीक्षा झाली होती त्याची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आज ती डिक्लेअर करण्यात आली. तुम्ही तुमचा स्कोअर त्या रिस्पॉन्स शीटनुसार चेक करू शकता. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती आणि अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी त्यांची रिस्पॉन्स शीट चेक केलेली आहे त्यांनी हा जो नंबर आहे आपला seven three five double zero three seven two seven two या नंबरवर तुमची रिस्पॉन्स शीट पाठवायची आहे. म्हणजे आपल्याला काय समजेल, पेपर कठीण होता की सोपा होता, त्यानंतर रिस्पॉन्स शीटमध्ये काही चुका आहेत का आणि विद्यार्थ्यांचा स्कोअर किती आहे हे आपल्याजवळ रिस्पॉन्स शीट ज्यावेळी येतील त्यावेळी आपण त्याचा अंदाज घेऊ शकतो. तर इथे सर्वांना आपापली रिस्पॉन्स शीट या नंबरवर व्हॉट्सअप करायची असेल व्हॉट्सअप करा, टेलिग्रामवर पाठवायची असेल तर टेलिग्रामवर सुद्धा तुम्ही ती पाठवू शकता. आता जाऊया आपण रिस्पॉन्स शीट कशा पद्धतीने डाउनलोड करायची. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो की फॉर्म भरतावेळी आपल्याला ईमेल आलेला होता, त्या ईमेलवरून तुम्ही हा पुन्हा मिळवू शकता. दुसरं टाकायचं आहे पासवर्ड, त्यानंतर फिल करायचा आहे कॅप्चा आणि लॉग इन करायचं आहे. आता काही विद्यार्थी असे असतील त्यांच्याकडे त्यांचा पासवर्ड नसेल, कोणी जो आहे तो त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर विसरलेला असेल तर तुम्ही तुमच्या ईमेलवरून तो पुन्हा मिळवू शकता, किंवा जर तुम्ही दोन्हीही विसरले आणि तुम्हाला मिळत सुद्धा नसेल तर या ठिकाणी तुम्ही फॉरवर्डचा पर्यायाचा निवड वापर जो आहे तो करू शकता. म्हणजे फॉरवर्डचा जो पर्याय त्यांनी दिलेला आहे त्याचा वापर करून तुम्ही पुन्हा तो रिसेट करू शकता. एक तर पासवर्ड रिसेट करा किंवा जो काही तुमचा रजिस्ट्रेशन I D आहे तोही तुम्ही फॉरगेट जरी केला तरी तो तुम्हाला पुन्हा मिळवता येऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं लॉग इन करायचं आहे, त्यानंतर प्रोफाईलवर जाऊन तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची आहे आणि त्यानंतर तुमचे जे काही मार्क्स आहेत ते तुम्हाला काउंट करायचे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपापली रिस्पॉन्स शीट पाहिलेली आहे त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी कमेंट करायचे आहे की कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरला होता, कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला होता आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत. कारण की या भरतीमध्ये कसं होतं विद्यार्थी मित्रांनो, पदं जी आहेत ती भरपूर सारी वेगवेगळी होती आणि प्रत्येक पदासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेला आहे. आता तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला ते तुम्हाला कमेंट करायचं आहे आणि तुम्हाला किती मार्क्स आहे तेही कमेंट करायचं आहे. म्हणजे इतर जे असतील त्याच पदासाठी फॉर्म भरणारे किंवा पेपर देणारे त्यांना सुद्धा एक कल्पना येऊन जाईल की नेमका पेपर कसा होता आणि विद्यार्थ्यांना कसे मार्क्स आहेत. इथे आपण थंबनेलमध्ये सांगितलं होतं कट ऑफबद्दल, पण सध्या तरी फक्त ही प्रथम उत्तर तालिका आहे, यामध्ये काही चुका सुद्धा असू शकतात, तर त्यावर तुम्हाला ऑब्जेक्शन सुद्धा घ्यायचे आहेत. जेव्हा रिस्पॉन्स शीट तुम्ही आमच्याकडे पाठवाल त्यावेळी आपण नक्कीच त्यामध्ये काय चुका आहेत हे सुद्धा सांगू शकतो, म्हणून तुम्ही रिस्पॉन्स शीट पाठवा. रिस्पॉन्स शीटमध्ये जर काही चुका असल्या तर ते सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये चेंज होऊन येतील, म्हणून तुमचे जे सध्याचे मार्क्स आहेत ते फायनल मार्क्स नाहीत, अजून त्यामध्ये बदल होणे बाकी आहे. एक दोन प्रश्न रद्द सुद्धा होऊ शकतात, काही प्रश्नांची उत्तरे ही बदलल्या सुद्धा जाऊ शकतात. तुमचा जो स्कोर राहणार आहे तो फायनल रिस्पॉन्स शीटनुसारच अंतिम स्कोर राहील आणि तो स्कोर तुमचा निवडीसाठी विचारण्यात येणार आहे. म्हणून सध्या फक्त प्रथम उत्तर तालिका आली, यानंतर द्वितीय उत्तर तालिका येणार आहे, त्यानंतर मेरिट लिस्ट येईल, नंतर तात्पुरती निवड यादी, मग तुमचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर सर्वात शेवटी लागणार आहे फायनल मेरिट लिस्ट आणि त्यावेळी तुम्हाला समजेल की कट ऑफ किती आहे. जर विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या तर आपल्याला स्कोर समजू शकतो, तुम्ही जर रिस्पॉन्स शीट पाठवल्या तर स्कोर समजू शकतो आणि नक्कीच आपण त्याच्यावर आधारित एक अंदाजित कट ऑफ हा बनवू शकतो. लवकरच कट ऑफचा व्हिडिओसुद्धा आपण नेक्स्ट आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. उद्यापर्यंत आपण कट ऑफचा व्हिडिओ टाकणार आहोत, त्यामध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ कोणकोणत्या पदाचा काय राहू शकतो ते आपण सांगू शकू. पण त्यासाठी विद्यार्थ्यांचे मार्क्स आपल्यापर्यंत येणे गरजेचे आहे, म्हणून जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणी जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा तुम्ही माहिती शेअर करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत त्यांचे मार्क्स पाहिलेले नाहीत त्यांनी पाहून घ्या आणि ज्यांना कोणाला लॉग इनमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा स्कोअर किती आहे तेही तुम्हाला सांगायचं आहे. तुमची रिस्पॉन्स शीट दिलेल्या नंबरवर पाठवायची आहे. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.